हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अगदी इन्स्टंट होणारा आणि घरगुती साहित्यापासून होणारा असा नाश्त्याचा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. तर हा नाश्ता कुरकुरीत आणि टेस्टी तर आहेच, सोबतच हेल्दी देखील आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. बारीक मोठा कोणताही चालेल. सेम वाटीने अर्धी वाटी मी यामध्ये दही घालून घेतलेलं आहे. जास्त आंबट दही नाहीये, गोडसर दही आहे. तर थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरमध्ये मी करून घेतलं आहे, म्हणजे अर्थातच गाठी होत नाहीत मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे. आणि हे बॅटर आता आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर इथे आपण पाहू शकता कन्सिस्टन्सी या पद्धतीने झाली आहे, थोडीशी थिक वाटतीये. तर यामध्ये आणखी थोडंसं आपण पाणी ॲड करून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. परफेक्ट इथे आपलं बॅटर झालंय. मध्ये मध्ये जर गाठी वाटत असतील तर त्या देखील फोडून घ्यायचे आणि छान असं बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे मस्त आपलं बॅटर तयार झालंय. बॅटर करण्यासाठी मला सेम वाटीने एक वाटी पाणी लागलेलं आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे आणि झाकण लावून हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक तडका करून घेऊया. तर हा तडका ऑप्शनल आहे, पण छान टेस्ट लागते त्यामुळे मी करणार आहे. तर कडल्यामध्ये साधारण एक छोटा चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान आपल्याला तडतडून घ्यायचे आहेत. एवढीच फक्त मी फोडणी करणार आहे. फोडणी छान तडतडली की आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे दोन तीन मिनिटांने पाहू शकता आपलं बॅटर छान असं सेट झालंय. आता काय करायचंय, यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. हे सगळं यामध्ये मी घालून घेतलंय आणि आपण जी फोडणी केली होती ती यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. परफेक्ट इथे आपलं बॅटर झालंय. आता छान मिक्स करायचे. फोडणी घातल्यामुळे याला छान टेस्ट येते, त्यामुळे मी फोडणी घालून घेतलेली आहे. मस्त झालेलं आहे. यामध्ये मी पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेतेय आणि छान मिक्स करायचे. बेकिंग सोडा घातल्यामुळे याला छान जाळी येते, त्यामुळे मी बेकिंग सोड्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. तर छान मिक्स करून घेतलंय आणि आता आपण पुढची तयारी करून घेऊया. आता गॅसवर मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे.
त्यामध्ये साधारण एक चमचाभर तेल घालून घेणार आहे. तर इथे मी नॉनस्टिक तव्याचा वापर केलेला आहे. याला तेलाची काही गरज पडत नाही, पण मी घालून घेतले, म्हणजे तेलामुळे छान ते खरपूस होतात, त्यामुळे मी तेल घालून घेतले. आता काय करायचं आहे, आपलं जे बॅटर आहे ते पुन्हा एकदा आपल्याला छान मिक्स करायचं आहे आणि या पॅनमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर किती मोठा छोटा इथे pancake करायचा आहे तेवढ्या अंदाजाने यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे आणि छान हे पसरवून घ्यायचं आहे. तर मस्त झालेलं आहे. तर थोडंसं यावर मी सफेद तीळ घालून घेणार आहे, म्हणजे ते छान दिसतात आणि खातानाही मध्ये मध्ये सफेद तीळ छान लागतात, त्यामुळे मी घालून घेतेय. हे देखील ऑप्शनल आहे. आता झाकण लावून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर साधारण पाच मिनिटानंतर मी झाकण काढून दाखवतेय तुम्हाला. तर पहा मस्त असं वरचं बॅटर सुकून गेलंय, म्हणजे छान झालेलं आहे. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. तर स्टार्टिंगला थोड्याशा कडा सोडून घ्यायच्यात आणि मगच पलटी करायचे. तर इथे पाहू शकता मस्त खरपूस कलर आलेला आहे. तर आपण जे तेल घातलेलं आहे त्यामुळे असा खरपूसपणा येतो, त्यामुळे मी तेलाचा वापर केलेला आहे. दोन्ही बाजूने छान आलटून पलटून आपल्याला खरपूस करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त झालेला आहे, कलर देखील फारच सुंदर आलेला आहे. तर आता दुसरं देखील मी याच पद्धतीने करून घेतेय. तडक्यामध्ये थोडेसे मी सफेद तीळ घालून घेतलेले आहेत आणि हे बॅटर घालून घेतेय. तर इथे मी नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे. तुमच्याजवळ जर नॉनस्टिक पॅन नसेल तर तुम्ही इथे dosa पॅनचा देखील वापर करून घेऊ शकता, त्यावर देखील फारच सुंदर होतात. किंवा तुम्ही हे आपल्या रेग्युलर चपातीचा जो तवा असतो त्यावर देखील करून घेऊ शकता. फक्त चपातीच्या तव्यावर करत असताना त्यावर थोडंसं तेल सोडायचे आणि मगच करायचे, तेव्हाच ते छान कुरकुरीत होतात, म्हणजे ते चिटकत नाहीत तव्याला. तर असेच सगळे मी इथे स्पायसी pancake किंवा uttapam म्हणा, काही नाव देऊ शकता, करून घेतलेले आहेत. मस्त कलर आलेला आहे आणि खरपूस देखील झालेले आहेत. तर गरमागरम इथे मी खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर आजची ही हेल्दी टेस्टी स्पायसी pancake किंवा uttapam ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.